अयोध्येत तयार झालेलं श्रीराम मंदिर हे समस्त हिंदूंसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या श्रीराम मंदिराची अनेक वैशिष्ट्ये आहेत. अतिशय दूरदृष्टीने हे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराची काही वैशिष्ट्ये आणि माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रभू श्रीराम यांचं हे मंदिर परंपरागत नागर शैलीत निर्माण केले आहे. या मंदिराची लांबी तीनशे ऐंशी फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. हे मंदिर तीन मजली आहे. तसेच या मंदिराला एकूण तीनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस दरवाजे असतील. या मंदिराच्या भूतल गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. पहिल्या मजल्यावर प्रभू श्रीराम यांचा राजदरबार असणार आहे. या मंदिरामध्ये एकूण पाच मंडप असणार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप. या मंदिराच्या सर्व खांबांवर देवी देवतांची चित्रे कोरण्यात आली आहेत. तसेच अनेक पौराणिक प्रसंग कोरण्यात आले आहेत. हे मंदिर पूर्व पश्चिम आहे. या मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वेकडून असून बत्तीस पायऱ्या चढून यावे लागेल. मंदिरामध्ये प्रवेश हा सिंहद्वारामधून होणार आहे. मंदिरामध्ये दिव्यांगजन आणि वृद्धांसाठी रॅम्प आणि लिफ्टची सुविधा आहे. मंदिर परिसरातील चार कोणांमध्ये भगवान सूर्य, महादेव शंकर, गणपती, देवी भगवती यांची मंदिरे असतील. तसेच हनुमान आणि अन्नपूर्णा मातेची मंदिरे देखील असतील. या मंदिराच्या जवळच पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्रीराम मंदिर परिसरातील प्रस्तावित अन्य मंदिर महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या. रामभक्त जटायुराज प्रतिमेची स्थापना केली जाणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे.